विदुरजानं दैवरूपं सुजीवो निमलचक्षुगमिरघोषं घोरवर्णं सुखाय अभयचित्तं निर्भयकामं सुरतधम्मं सुप्रेम विरतराज्यं सुजननेतं भीमरावं सरामि, भीमरावं सरामि, भीमरावं सरामि. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. विजय असो.
टाळ्यांच्या करत त्यांचं स्वागत करतो. आपण सगळे डॉक्टर्स, नर्सेस स्टाफ, सफाई कर्मचारी असतील,
माननीय मीनाक्षी लोहिया मॅडम यांचा सत्कार रवी गायकवाड, मुख्य अधिकारी आपल्या ज्या मीनाक्षी लोहिया मॅडम आहेत, यांचा सत्कार माननीय रवींद्रजी गायकवाड करतील आणि दत्ता शिरसाट सर दोघांच्या तर्फे यांचा सत्कार. अभयजी सावंत, नॉमिनेटेड मेंबर यांचा सत्कार होईल. दत्ता शिरसाट आणि रवींद्र गायकवाड हेच करतील. सौरभ सुपतसुमन ते या ठिकाणी नाही आलेले आहेत, तरी देखील त्यांचं मी खूप मनापासून अभिनंदन करते. यानंतर आपले सर्वांचे लाडके म्हणजेच doctor Surendraji Pende sir, assistant RMO जे आहे ते आता या ठिकाणी त्यांच्याकडे पदभार आहे सध्या तरी, तर त्यांचं सत्कार मारुती शेठ भंडारे या ठिकाणी करतील.
डॉक्टर सुरेंद्र बेंडे यांचा सत्कार ते सर्व डॉक्टरांचे प्रतिनिधी म्हणून आपल्या हॉस्पिटलचे डॉक्टर च्या वतीनं ते या ठिकाणी स्वीकारतात. टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचा सत्कार करायचा आहे. आणि या आयसीयूच्या सुविधेचा सर्व पदभार त्यांच्याकडे आहे. आयसीयूचा संपूर्ण स्टाफ या सर्वांच्या वतीनं मी सरांना विनंती करेल, डॉक्टर पवार सरांना, की त्यांनी येऊन या ठिकाणी सत्कार स्वीकारावा. माननीय संजयजी गांधी साहेब, माननीय सुनीलजी जगताप साहेब यांना विनंती करतो की त्यांनी डॉक्टर धनंजय पवार सरांचा या ठिकाणी सत्कार करावा. अद्ययावत असं रॅडिओ सोनोग्राफी डिपार्टमेंट खडकी कॅन्टोन्मेंट बोर्डामध्ये आहे. त्याच्या प्रमुख आहेत डॉक्टर वैशाली. कॅन्टोन्मेंट बोर्डाने अद्ययावत अशी लॅब सुविधा देखील उपलब्ध करून दिली खडकीतल्या नागरिकांसाठी. असे कॉन्ट्रॅक्टर पण आहेत, त्यांच्या हस्ते मीनल दांगडे मॅडम यांचा सत्कार होत आहे. एक नर्सिंग स्टाफ असेल, डॉक्टर्स असतील, वॉर्ड बॉय, वॉर्ड चतुर्थ श्रेणी कर्मचारी, आमच्या महिला आणि पुरुष कर्मचारी असतील, हे सर्व आपण अभिनंदनास पात्र आहात, सत्कारास पात्र आहात, परंतु आपले प्रतिनिधी म्हणून आपण या ठिकाणी.
यांना भारत सरकारच्या आरोग्य केंद्रीय मंत्रिमंडळाने उत्कृष्ट हॉस्पिटल पुरस्कार का मिळाला यासाठी मी थोडंसं आपल्याला माहिती देणार आहे. ममता भरे हाथों से, ममता भरे हाथों से और सेवा के भाव से, उम्मीदों की सुबह और रातों के जुड़ाव से, उम्मीदों की सुबह और रातों के जुड़ाव से, मजबूत इरादे के साथ हमारा अस्पताल बना, मजबूत इरादों के साथ हमारा अस्पताल बना, हर जीवन की सुरक्षा का यह आधार बना. राष्ट्र ने आज इस स्वार्थ को सराहा है, राष्ट्र ने आज इस स्वार्थ को सराहा है, हर जरूरतमंद की मदद का सम्मान पाया है. यह राष्ट्रीय पुरस्कार एक गौरवमयी प्रकाश है, हमारी मेहनत और काबिलियत का एक सच्चा एहसास है.
हॉस्पिटल, जनरल हॉस्पिटलला हा पुरस्कार का मिळाला याची थोडक्यात माहिती देणार आहे. तर पहिल्यांदा मेटर्निटी फॅसिलिटी, या ठिकाणी अद्ययावत सोयीसुविधा, आधुनिक सोयीसुविधा या ठिकाणी उपलब्ध आहेत. ऑपरेशन थिएटर हेही अद्ययावत सोयीसुविधांनी, आधुनिक सोयीसुविधांनी या ठिकाणी सुसज्ज आहे. 24 बाय
धन्यवाद इतने प्यार के लिए और इस सम्मान के लिए जो आज हमारे हॉस्पिटल की सारी टीम के ऊपर आप लोगों ने, महामानव प्रबोधन विचार मंच ने जो बरसाया है, इसके लिए बहुत बहुत धन्यवाद मेरी पूरी टीम की तरफ से आप सबको। एक बात मैं आपको बताना चाहती हूँ कि जब ये अवार्ड मिला तो एक खुशी तो होती है, क्योंकि जब 60-61 कैंप्स में आपको एक रिकग्निशन मिलता है तो आपको अच्छा लगता है कि आपका पूरा जो टीम इतना अच्छा काम कर रहा है, उनके लिए ये रिकग्निशन मिला। लेकिन असली खुशी मुझे वहां से लौट के आने के बाद यहाँ पे हुई। अगले ही दिन मैं आपको बताना चाहती हूँ, मेरा पूरा कमरा फूलों से भर दिया गया था। और वो खुशी इस अवार्ड को लेते टाइम जितनी हमें खुशी हो रही थी स्टेज पे, सावंत जी भी वहां थे हमारे साथ, उससे कई गुना ज्यादा थी, क्योंकि मैंने बहुत जगह काम किया है देश में, नॉर्थ में, साउथ में, लेकिन जिस तरह का प्यार हमें खड़की के यहाँ के लोगों से मिलता है वो मैंने कहीं और नहीं देखा हॉस्पिटल। तो मैं लिटरली बता रही हूँ, मेरा जो कमरा है आप देखेंगे पूरा फूलों से भर दिया गया था। और अभी तक देखिए ये सम्मान चल रहा है, मतलब हमें इसकी उम्मीद ही नहीं थी, हमें लगा एक इवेंट हुआ खत्म हुआ, बट आप लोगों ने जो ये अपने दिल से इस टीम का धन्यवाद किया है, हम लोग तो एडमिनिस्ट्रेटर्स हैं पर एक्चुअल काम तो हमारी ये पूरा हॉस्पिटल का टीम कर रहा है। और जैसा आपने बताया कि ये एक साल का या कुछ महीनों का एफर्ट नहीं होता है, सालों साल का आपने जो बिल्ड किया है अपना ये पूरा इकोसिस्टम हॉस्पिटल का और जो फैसिलिटी हम दे रहे हैं। और not only Khadki, इस साल हमने एक पैटर्न देखा कि कुछ लोग, बहुत लोग बाहर से, जैसे सावंत जी बता रहे थे, कहाँ से, बोपोडी, इन जगह से आके, और बहुत लोग रिक्वेस्ट करते थे हमें फैसिलिटी चाहिए या हमें फ्री में ट्रीटमेंट चाहिए, हम नहीं अफोर्ड कर सकते, ऐसे इश्यूज हमें आ रहे थे। तब सावंत जी ने और अपने एमएलए सर ने, हमने मिलके अपना महात्मा ज्योतिबा फुले स्कीम के लिए ट्राई किया। शुरू में काफी मुश्किलें आ रही थी लेकिन वो हो गया। तो अब जो उस स्कीम में जो ट्रीटमेंट्स कवर्ड है वो फ्री ऑफ कॉस्ट हम अपने लोगों को दे पाएंगे। और क्योंकि ये बोपोडी दापोडी से भी बहुत लोगों का रिक्वेस्ट, हमने शहरी गरीब योजना भी अब अपने हॉस्पिटल में लागू कर दी है। तो वहां पे भी हमारा ये सपना जो यहाँ पे आ गया है वो पेशेंट वापस ना लौटाया जाए जस्ट because कि वो हमारी बाउंड्री में नहीं आता। तो ये हमने जैसे जैसे हमें प्रॉब्लम्स आती गई हम उसको टैकल करते गए। और मेरा ये सपना है मेरे टेन्योर में खड़की कैंटोनमेंट का हॉस्पिटल नंबर 1 ही रहे और मेंटेन रहे नंबर 1।
और फैसिलिटीज जो जो मिसिंग है उसको लाने की कोशिश करेंगे। मतलब कोई भी ये ना बोल पाए कि गवर्नमेंट हॉस्पिटल है तो किसी प्राइवेट हॉस्पिटल से कम है, कम ऐसा नहीं होना चाहिए, या तो बराबर या इवन बेटर। तो ये होके रहेगा और इस साल हम और ज़्यादा कोशिश करेंगे इसको और बढ़िया बनाने की।
आम्ही.
हाँ, ओपन हार्ट सर्जरी के लिए भी हमारा अभी अभी से प्रयास शुरू हो गया है। अभी जो हमारा कार्डियक सेंटर है, I don't know वहाँ से कोई टीम यहाँ पे है कि नहीं, इंटरवेंशनल कार्डियोलॉजी वाले प्रोसीजर हो रहे हैं जिसमें कम से कम काटा पीटी किया जाता है। लेकिन अगर कोई कॉम्प्लेक्स केस है जिसमें ओपन हार्ट सर्जरी, तो उसके लिए भी हम एक अलग से ओटी का अभी ऑलरेडी हमारा प्रोसेस स्टार्ट हो गया है, तो वो भी बहुत जल्दी हो जाएगा। तो कॉम्प्लेक्स सर्जरीज भी हार्ट की इस हॉस्पिटल में होंगी और ऑलरेडी I think 9-10 तो सर्जरीज वो कर चुके हैं, एंजियोप्लास्टीज कर चुके हैं 9-10 शुरू होने के बाद। तो ये सब आपके लिए, ये अवार्ड आपके लिए, और आपने जो हमें इतना प्यार दिया उसके लिए बहुत बहुत धन्यवाद। और खड़की जैसे लोग और कहीं नहीं है किसी और कैंट में, you are the best. Thank you, thank you.
मंचांनी जो खडकी डॉक्टर बाबासाहेब जनरल हॉस्पिटल जो दक्षामंत्री अवॉर्ड मिळाला, 61 कॅन्टोन्मेंटमध्ये चांगलं हॉस्पिटल म्हणून जो काम करतो त्याला एक हा पुरस्कार मिळतो, तो पुरस्कार आपल्याला मिळाला. त्या पुरस्काराचे खरे हकदार असतील तर मी मॅडमचं नाव घेईल, मीनाक्षी लोहिया, व इथं उपस्थित सर्व डॉक्टर स्टाफ, नर्सेस स्टाफ या सगळ्यांचं घेईल, कारण की यांच्या मेहनतीशिवाय हा पुरस्कार मिळणं अशक्य होतं. आम्ही फक्त मागं, मी सदस्य, मी फक्त तुम्हाला ॲडवाईस करतो, पण प्रत्यक्ष फील्डवर काम करायचं काम मॅडम आणि हा स्टाफ करत असतो. हा पुरस्कार सर्व हकदार हे सर्व आहेत आणि त्याचबरोबर या खडकीकर नागरिकांचा पण तेवढा हक्क आहे. आणि ह्या सगळ्या सुविधा करत असताना कधी कधी आम्ही थोडेसे रूडली वागत पण असतो, पण त्यामागे आमची भावना अशी असते की लोकांना चांगल्या सुविधा कशा मिळतील यासाठी आम्ही करत असतो. आणि प्रत्येक वेळेला आम्ही कुठलीही सुविधा उपलब्ध करताना शेवटचा नागरिक हा आमच्या डोळ्यासमोर असतो. इथलं डायलिसिस सेंटर घ्या, इथलं ICU घ्या, इथलं कॅथलॅब घ्या, गायनेक सेंटर घ्या, पॅथलॅब घ्या. मी आमच्या हॉस्पिटलमध्ये म्हणा, आपल्या पलीकडे महानगरपालिका आहे, पण ते पण जेवढं चांगलं हॉस्पिटल चालत नाही त्याच्यापेक्षा उत्कृष्ट चांगलं हॉस्पिटल आपण चालतो, कारण बोपोडी दापोली सगळे सगळे रुग्ण आपण सांभाळतो. आणि आपल्या भागाचे आमदार, लाडके आमदार सिद्धार्थ शिरोळकरमध्ये आपल्याला खूप मदत केली व महात्मा ज्योतिबा फुलेची योजना आपल्या हॉस्पिटल लागू झाली, त्यामुळं याच्यानंतर जे उपचाराचे पैसे असतात ते फ्री ऑफ चार्ज होतील, कारण की ते आपल्याला रिएम्बर्स राज्य शासनाकडे होतील. आपल्या तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आपल्या कॅन्टोन्मेंटकडे फंडचा क्रंच आहे, तरी पण आपण हॉस्पिटलच्या बाबतीत कधी कॉम्प्रोमाइज करत नाही. एखादं विकास काम मागं राहिलं चालेल, पण लोकांचं आरोग्य आणि शिक्षण ह्याला आपण पहिला प्राथमिकता दिलेली आहे. त्यामुळं कधी कधी लोक म्हणतात बाबा रस्त्याला एक खड्डा आहे, राहून दिला एक खड्डा, पण लोकांचं आरोग्य आणि शिक्षण आपण पहिलं महत्त्व देऊ. खड्डा तर होईलच, आपण रिपेअर करणारच आहोत खड्डे, तर आपण प्राथमिकता आपण शिक्षण आणि आरोग्यावरती आपण फोकस केलेला आहे. ह्याच्यानंतर पण आपला हा फोकस असाच राहणार आहे. परत मी या सगळ्यांचा, सर्व खडकीकरांचं, सर्व स्टाफचं आणि मॅडमचं मी अभिनंदन करतो आणि या प्रबोधन मंचाचं अभिनंदन करतो. तुमचं वेळोवेळी आम्हाला सहकार्य लागणार आहे. कधी कधी नागरिकांना ॲग्रेसिव्हली काही गोष्टी कधी कधी करतात, पण त्याच्या मागं भावना वेगळी असते. एखादा इमर्जन्सी पेशंट असतो, म्हणतात मेमो देऊन पाठवा, पण त्याच्या मागे मेमो डॉक्टर ठरवतो, आपण नाही ठरवू शकत एखाद्याला बाहेर का पाठवायचं, सिरियस पेशंट असतो. तर कधी कधी गैरसमजात पण हे प्रकार होत असतात. तर माझी सगळ्यांना तुम्हाला विनंती की आपण ह्यात आपण जेवढं सहकार्य आता केलं, ह्याच्यातून भविष्यात तुमचं सहकार्य लागणार आहे. आणि हॉस्पिटल आमचं नाही आहे, हे खडकीकर नागरिकांचं आहे. आणि मी खडकीकर नागरिकांना आवाहन करतो की ह्यात तुमचं हे आम्ही करतोय फक्त, पण तुमची ही तुमची मालमत्ता आहे, आमची नाही आहे. आम्ही फक्त सांभाळ रक्षण करते आपल्याचे. एवढं बोलतो, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.
रक्षा मंत्रालयाकडून एक चांगला पुरस्कार आपल्याला मिळालेला आहे, याचा गौरव या ठिकाणी होत आहे. तर आजच्या या कार्यक्रमास उपस्थित सर्व माननीय सीओ, सगळे आपले RMO, त्यानंतर आबाजी सावंत, भंडारी शेठ, त्यानंतर सुनीलजी जगताप, रियाजभाई घड्याळी आणि आलेले सर्व कर्मचारी व सर्व या ठिकाणचे उपस्थित. तर खूप आनंद होतोय की मला की आज आपण या समाजाचं काहीतरी देणं लागतो आणि त्या बांधिलकीतून एक समाजाचं काहीतरी करावं आणि आपल्याकडून काहीतरी कर्तव्य व्हावं, त्या शुद्ध हेतूने आपण हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तर पूर्णपणे 62 कॅन्टोन्मेंट मधून या आपल्या फक्त खडकी कॅन्टोन्मेंटला एक चांगला पुरस्कार, उत्कृष्ट पुरस्कार हा मिळालेला असून याचं श्रेय संपूर्ण खडकी कॅन्टोन्मेंटचे सीओ असेल, खडकी कॅन्टोन्मेंटमधील हॉस्पिटल सर्व डॉक्टर, सर्व कर्मचारी, हे श्रेय त्यांना जातं. आम्ही फक्त माध्यम आहोत की बाबा तुम्ही केले हे जे काम केलेलं आहे ते खूप मोठं एक चांगलं पवित्र काम आज तुमच्याकडून समाजसेवेचं काम या ठिकाणी होत आहे आणि आमच्याकडून जे जे होईल ते ते आम्ही करण्याचा प्रयत्न आम्ही करूया भविष्यामध्ये. आणि योगायोग तुम्हाला एक सांगतो की माझा जन्म या खडकी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खडकी कॅन्टोन्मेंट हॉस्पिटलमध्येच माझा जन्म झालेला आहे. तर त्या अनुषंगाने मला या खडकी कॅन्टोन्मेंट हॉस्पिटल किंवा आपल्या कमी असल्यामुळं हा कार्यक्रमाची संकल्पना आम्ही तयार केली आणि योगायोग असा की या ठिकाणी जे उत्कृष्ट हॉस्पिटल म्हणून नामांकन झालेलं आहे त्याच्याबद्दलचा एक आनंद व्यक्त करण्यासाठी आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रम करताना आम्हाला परिश्रम लागले, खूप मेहनत लागली. याच्यामध्ये दत्ताभाऊ सिरसाट, आमचे रियाज भाई गदारे, सुनील भाई, सुनीलजी जगताप आणि अन्य सर्व भेंडे सरांनी आम्हाला चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. हा कार्यक्रम कशा पद्धतीने कसा पाहिजे. त्यानंतर आम्हाला या ठिकाणी आमचे CEO madam Shrimati Meenakshi Lohiya madam यांनी या कार्यक्रमासाठी आम्हाला प्रोत्साहन दिलं. अभय दादा सावंत यांनी सुद्धा या कार्यक्रमासाठी आम्हाला चांगलं प्रोत्साहित केलं. आणि सगळ्यात मोठं म्हणजे तुम्ही सर्व जर या ठिकाणी जे जमा झालेले आहेत, उपस्थित झालेले आहे, तर याचा खरोखर आनंद आम्हाला आहे आणि याच्या पुढेही आम्ही चांगलं काम करत राहू असं तुम्हाला ग्वाही देतो. व पुन्हा एकदा या हॉस्पिटलमध्ये उत्कृष्ट हॉस्पिटल मिळालं म्हणून तुम्हा सर्वांचं मी या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन या ठिकाणी मी करीत आहे व मी इथंच थांबतो व या ठिकाणीच माझा पूर्ण विराम देतो. जय हिंद.
मॅडम तसेच आमचे दादा भंडारी सर, भेंडे डॉक्टर यांचं सर्वांचं मी आमच्या टीमतर्फे खरंच अभिनंदन करतो पुन्हा एकदा. आणि आमचा दादा हाच विषय होता की आमचा काही दुसरा विषय नव्हता की आम्हाला जसं तुम्हाला गर्व झाला तसं आम्हालाही काहीतरी गर्व झाला की आमच्या कॅन्टोन्मेंटला काहीतरी मिळालंय आणि आपण त्यांचा का नाही गौरव करावा, हे आमचा उद्दिष्ट होता. प्रामाणिकपणाने आमचा उद्देश होता की त्याच्यामध्ये काही विषय नाही. आणि खरंच तुम्ही आम्हाला सहकार्य केल्याबद्दल पुन्हा एकदा मी तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करतो व मनपूर्वक आभार व्यक्त करतो. इथंच थांबतो. नमस्कार.
अभय जी हमेशा is to cooperative. कुछ भी बोलने को जाओ, थांबा मेट्रन, काय आहे प्रॉब्लेम, मी सांगतो, मी करतो. तर ॲटलिस्ट हे करणारे नगरसेवक असले की आपल्याला खूप छान प्रोत्साहन मिळतं. रवी दादा, शिरसाट दादा, उरलेले सगळे कार्यकर्ते आणि महामानव प्रबोधन विचार मंच यांचं मी मनापासून आभार मानते. कारण हॉस्पिटलमध्ये काही नसलं तर येऊन भांडणं हेच लोकांचं मोठं काम असतं आणि त्यावेळी गोडीत त्यांना सगळं समजावावं लागतं की अहो हे नाही आहे, हे सुरू होणार आहे, हे असं आहे. तर त्याच्या आधी अवॉर्ड मिळाल्यावर तुम्ही स्वतःहून आमच्या कार्याची दखल घेतली आणि आमच्या सगळ्यांना हे म्हणजे एक प्रोत्साहनच मिळतं मग पुढे काम करायला. तर त्याबद्दल खरंच मनापासून आभार. आणि सगळ्यात शेवटी आमचे लाडके भेंडे सर की काही लागलं की ते सगळ्यात पुढे होऊन सगळं मार्गदर्शन करत असतात, तर त्यांचे पण विशेष आभार. सगळे डॉक्टर्स, सगळे सिस्टर्स यांचे आभार.
सगळे सर्व्हंट सुद्धा कोणी कुठल्या कामाला कधी नाही म्हणत नाही आणि काम स्वतः करण्यापेक्षा ते करून घेणं खूप अवघड असतं. गेली 4 वर्ष मी मेट्रनशिप करते तेव्हा ह्या गोष्टीचा मला अनुभव आला. पण सगळेजण नाही न म्हणता जे करतात मनापासनं काम, त्यामुळे आपल्याला हे अवॉर्ड मिळाले. तर सगळ्यांचेच मनापासनं आभार.
केंद्राकडून पुरस्कार देण्यात आलेला आहे. हा जो उत्कृष्ट हॉस्पिटल पुरस्कार आहे, हा पुरस्कार एका दिवसाने, एका आठवड्याने, महिन्याने किंवा वर्षाने नाही, ते चिरंतन काम करत असलेले जे आपल्या हॉस्पिटलचे सर्वच डॉक्टर, परिचारिका, कर्मचारी ह्यांच्या सगळ्यांच्या योगदानातून ह्या पुरस्काराची, हॉस्पिटलच्या उत्कृष्ट पुरस्काराची दहीहंडी आज आपल्याला साक्षात फोडण्याची संधी मिळालेली आहे. तर ह्या उत्कृष्ट पुरस्कारामध्ये मी आपल्या सर्व खडकी परिसरातील सर्व नागरिकांच्या वतीने सत्कार मूर्ती माननीय व्यासपीठ यांचा आभार मानतो. तसेच कॅन्टोन्मेंट जनरल हॉस्पिटल ह्या ठिकाणी, म्हणजे खडकी भागामध्ये माझं बालपण, खडकी एज्युकेशन सोसायटीमध्ये माझं शिक्षण, अशा प्रकारे हे आणि ह्या कार्यक्रमाचे जे मुख्य आयोजक आहेत श्री रविभाऊ आणि श्री दत्ताभाऊ यांच्या मुळे हा कार्यक्रम आपल्याला करता आला, त्यांचेही मी या ठिकाणी आभार मानतो. तसेच एक सामाजिक बांधिलकी म्हणून मी इथे हे जाहीर करतो, योगायोग असेल की माझी बहीण, म्हणजे माझ्या दोन बहिणी परिचारिका आहे ससून हॉस्पिटलमध्ये, एक नर्सेसचे ट्युटर असताना रिटायर झाल्या आणि दुसऱ्या आता आशा प्रमोद गरुड ह्या नुकत्याच नोव्हेंबरच्या एंडिंगला रिटायर झाल्या. तर एक सामाजिक बांधिलकी म्हणून मीही समाजामध्ये थोडंफार मदत कार्य करत असतो.